शारीरिक प्रश्न निवारणार्थे तथा च सकल शत्रुपीडा निवारणार्थे तथा च सकल कार्यसिद्धी प्राप्ती तथा च धोंडेवाडी सेवा केंद्र उत्तरोत्तर प्रगती मार्गस्य आर्थिक परिस्थिती सुधारणे तथा च नियोजित श्री भैरवाराध्या फाउंडेशन नियुक्त वृद्धाश्रम, व्यसनमुक्ती, अनाथाश्रम, गोशाळा नियोजित धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्य सकल सिद्धी प्राप्ती सर्व पंच दोष नियोजित लोक समाज सहकार्य प्राप्ती विशेष सहकार्य प्राप्ती निमित्ते तथा च सेवेकरी परिवार सुख समृद्धी समाधान प्राप्ती विशेष सेवा कार्य नियोजित कार्य ग्रामाभियान कार्य सर्व सकल पूर्णत्व प्राप्ती विशेष भैरवचंडी तथा च महाकाल भैरवचंडी यज्ञ याग अहं करिष्ये. या व्यतिरिक्त जर कोणाचा वैयक्तिक संकल्प असेल तर तो महाराजांना 2 मिनिटं बोलायचं आहे.
तेवढं बंद करावं का?
नाही, बंद. हा कुठून आहे?
इकडून आहे.
हात जोडायचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थना प्रमित नमस्काराणि समर्पयामि. आता माझ्या मागून सर्वांनी काय करायचंय, मी सांगत तशा कृत्या करायच्या. तात्पुरता हात जोडा सर्वांनी. ॐ अपसर्पु ये भूता ये भूमि संस्थिताः ये भूता विघ्नाकरारस्ते गच्छन्तु शिवाज्ञया अपक्रामन्तु भूतानि विशसर्वदिशाम सर्वोषां विरोधे मे पूजा कर्म समारंभे. ॐ देवाय यातु धावा अपयान्तु विष्णुदेवरजस भूमे प्रवेश कुर्यात्. सर्वांनी दक्षिण दिशेला कालभैरवनाथांना नमस्कार करायचा. ही दिशा दक्षिण दिशा. ॐ तीक्ष्णदंष्ट्र महाकाय कल्पान्तदोहनो हुमा भैरवाय नमस्तुभ्यं दातुमाहसे इति भैरवाग्नि गृह्यातः. उजवा हात सर्वांनी उजव्या छातीला लावायचा. ॐ भूर्भुवस्वः हृदयाय नमः. कपाळ लावायचंय. ॐ भूर्भुवस्वः शीर्षे स्वाहा. महिलांनी वेणीला, पुरुषांनी मागे शिंगीला लावायचं. ॐ भूर्भुवस्वः शिखाय वषट्. माझ्याकडे बघायचंय, कवच तयार करायचं आपल्याला. डोक्यापासून असा हात मांडीपर्यंत. ॐ भूर्भुवस्वः कवचाय हुमा. परत उजव्या हाताची करंगळी शेजारच्या अंगठ्या शेजारची बोट आहे ती डोळ्यांना लावायचं, मधलं बोट ही कपाळावर ठेवायचं. ॐ भूर्भुवस्वः नेत्राय वौषटा. डावा हात समोर घ्यायचा सर्वांनी. उजवा हात तुमच्या कपाळाभोवती अशी चुटकी वाजवायची आणि गोल गळ्याभोवती फिरून टाळी द्यायची जोरात. ॐ भूर्भुवस्वः अस्त्राय फटा. हात जोडा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. काषाय वस्त्रं करदण्डधारणं कमण्डलुपद्मकरेणं शङ्खचक्रं गदाभूषिभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ॐ रक्ताक्षरं स्वाहा टोपी च मालत्मेकं त्रैगुण रहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्त सद्गुरुदेव स्वामी सुंदर पाहि मां पाहि मां पाहि मां। श्रीपाद श्रीवल्लभ श्री सरस्वती गुरुदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः। त्यांच्या नमस्काराणि समर्पयामि। सेवेला सुरुवात करतोय. सर्वांनी हवन करताना गोमुख मुद्रेतून हवन करायचे, म्हणजे करंगळी शेजारची दोन बोटाने अंगठा ही जी चिमट तयार होते त्या चिमटीनं सर्वांनी हवन करायचे. हवन करताना सर्वांनी जपून पिवळ्या मोहरीचा आणि हविद्रव्याचा वापर करायचे, कारण आपले 3 ते 4 मंत्राला फक्त आपण हविद्रव्य वापरतो. हविद्रव्य म्हणजे काही गहू तांदूळ दिले ते, आणि बाकीचं हवन सगळं आपल्या पिवळ्या मोहरीवरती अवलंबून आहे. त्यामुळे पिवळ्या मोहरीचा वापर करताना 1 ते 2 दाणेच करायचे. जेवढी पिवळी मोहरी किंवा जे हविद्रव्य तुमच्या शिल्लक राहतं तर लक्षात ठेवाय काय ठेवायचं की आपल्या घरची लक्ष्मी आपल्याजवळ शिल्लक राहते. कारण वापर करताना कसं आहे, हाताचा बारका भाग आणि मंत्रामागे उच्चार हे फार चांगल्या पद्धतीनं जोड किंवा जोड जोडून आपण त्या पद्धतीनं हवन करायचं की जेणेकरून आपल्याकडे.